नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, दिवाळीच्या पाच दिवसांमध्ये आपल्याला घरात म्हणजेच मुख्य दरवाजावरती काय बदल करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरात अष्टलक्ष्मीचा वास राहण्यासाठी, वास होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदीच की पाच दहा पाच दहा मिनिटाचे हे सर्व काही उपाय आहेत, पण हे सर्व काही आपल्याला सकाळीच करायचे आहे, जेणेकरून बघा आणि जिथला बघा ज्या घरातलं मुख्य दरवाजा सुशोभित असतो तर तिथं माता लक्ष्मीला म्हणजेच बघा आपल्याला सुद्धा बघायला एवढं प्रसन्न वाटत असेल तर माता लक्ष्मीला तर किती छान. त्यामुळे आपल्याला जे काही उपाय सांगणार आहे जे की आपल्याला दिवाळीच्या पाच दिवसाच्याच दरम्यान आपल्याला करायचं आहे, जेणेकरून बघा आपल्याला वसुबारसपासून हे उपाय सुरुवात करायचे आहेत करायला. तर काय काय उपाय करायचे आहेत, त्यानंतर मुख्य दरवाजावरती कोणतं तोरण लावायचं आहे त्याबद्दल सर्व काही डिटेलवार माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर आपल्याला काय करायचं आहे की वसुबारसच्या दिवसापासून अगदीच की दिवाळीचे पाच सहा दिवसापर्यंत आपल्याला सर्व काही उपाय करायचे आहेत. बघा, पहिलं तर आपला मेन दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे. बघा, आपण डीप क्लिनिंग तर केलेलीच आहे दिवाळीची, पण त्याचबरोबर आपल्याला रोज जर तुम्हाला खरंच शक्य असेल तर रोजच्या रोज तुम्हाला मुख्य दरवाजा आपला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यावरती देवपूजा झाल्यानंतर त्यावरती सुद्धा आपल्याला रोज स्वस्तिक काढायचं आहे. हळद कुंकू एकत्र करायचं आणि त्यांनी ओलं कुंकू करून त्यांनी आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे साईडच्या दोन रेषा असतात ज्याला आपण मर्यादा रेषा बोलतो तर ते सुद्धा रोजच्या रोज काढून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपल्या मुख्य दरवाजाला सुद्धा बघा आपण वेगवेगळ्या प्रकारची तोरणं लावत असतो, जे की बघा प्रत्येक दिवाळीला कोणी कोणी नवीन तोरण घेतं किंवा अगदीच काही जण पहिलेच धुवून वॉश करून ते लावत असतात. पण काही जण तर असं होतं की बघा दरवाजाला इतकी धूळ बसलेली असते, जे काही तोरण आहे तर त्याला सुद्धा धूळ एवढी बसलेली असते आणि त्यावरतीच आपण जे काही बघा दिवाळी पाडव्याला ह्याचं तोरण लावत असतो, म्हणजेच की बघा झेंडूची फुले, आंब्याच्या पानाचं जे तोरण लावत असतो तर ते त्यावरतीच काही जण लावत असतात. पण आपला मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ पुसायचा आहे. त्यानंतर तोरणसुद्धा अगदीच तुम्हाला नवीन नाही झा घेणं शक्य झालं तरीसुद्धा तुम्ही ते वॉश करून वापरू शकता. त्यानंतर ना बघा ह्या पाच दिवसाच्या दरम्यान असं सांगितलं गेलेलं आहे की आंब्याचा डहाळा किंवा अगदी झेंडूची फुले, त्यानंतर अशोकाची पानं ह्याला मान सांगितला गेलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर ह्या पाच दिवसाच्या दरम्यान तुम्ही नक्कीच ते लावू शकता. त्यानंतर तुम्हाला बघा आपल्या मुख्य दरवाजावरती सुद्धा अगदीच देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाला च्या तिथं उंबऱ्याच्या तिथंसुद्धा आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा म्हणजे तुपाचा दिवा लावायचा आहे. मग तुम्ही कुठल्याही साईडला लावा, फक्त दक्षिणेला दक्षिणेला वात येणार नाही अशा पद्धतीनं तिथं आपल्याला दोन वातीचं मिळून एक वात करायची आणि तो दिवा तिथं प्रज्वलित करायचा आहे मुख्य दरवाजाच्या तिथं. त्यानंतर आपल्याला बघा रोज आपल्याला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. बऱ्याच जणांना माहीत नसेल तर हळदीचं लेपन म्हणजेच हळद, गोमूत्र आणि त्यामध्ये जरी तुमच्याकडे चंदन पावडर असेल तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच टाकू शकता. ते एकत्र करायचं आहे आणि त्यानंतरनं तुम्हाला आपल्या उंबऱ्याला म्हणजे उंबरा पूर्णपणे सारवून घ्यायचा आहे हळदीनं आणि त्यावरती आपल्याला कुंकवाने मध्यभागी स्वस्तिक काढायचं आहे. दोन्ही साईडला आपल्याला लक्ष्मीची पावले, त्यानंतर गाईची पावले हे काढून घ्यायचे आहे. ज्यांनी दिवाळीचा संच घेतला असेल त्यांना नक्कीच माहिती असेल, पण ज्यांनी घेतला नसेल तर त्यांनी ही सेवा नक्कीच चालू करा. बघा म्हणजे जे छोटे उपाय आहेत जे काही आपण रेग्युलर करत असतो त्यामुळे तुम्ही हे विसरू नका. मेन म्हणजे तर ह्या दिवाळीच्या पाच दिवसाच्या दरम्यान तर हळदीचं लेपन करायचं, त्याच्यावर सुद्धा कुंकू आणि स्वस्तिक काढायचं, दोन्ही साईडला गाईची पावले, लक्ष्मीची पावले काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा जर तुम्ही कलर वापरत असाल तर हळदी कुंकू टाकायची काहीच गरज नाही, पण पांढरीच रांगोळी जर तिथं काढत असाल तर त्यावरती थोडं हळदी कुंकूसुद्धा व्हायचं आहे. त्यानंतर तोरणसुद्धा बरेच जण दिवाळीत किंवा नवरात्रीमध्ये जे जे मन मेन मेन सण आहेत तर त्याला आपल्या मुख्य दरवाजाला कवड्यांचं तोरण लावत असतात. त्यानंतर न कोणी रुद्राक्षाचे तोरण लावत असतो. बऱ्याच जणांचं असं होतं की ते तोरण कुठंतरी तुटलेलं आहे, ते लटकतंय, तर असं सुद्धा काही करू नका, ते व्यवस्थित करा किंवा अगदीच नवीन आणून सुद्धा तुम्ही लावू शकता. तर जे हे उपाय सांगितलेलं आहे तर ते नक्कीच करायला विसरू नका. त्यानंतर बघा घरात सुद्धा आपल्याला या दरम्यान शांतता ठेवायची आहे, कारण खूप सारी धावपळ असणार आहे, खूप सारी गडबड काही असणार आहे, आपल्याला सेवासुद्धा तेवढ्याच करायच्या आहेत. त्यानंतर ना जे काही घरातील फराळ वगैरे आहे तर ते सुद्धा सर्व काही आपल्याला करायचं आहे. त्यामुळे घरात इकडं तिकडं होण्याची शक्यता असते. तर मेन म्हणजे आपण एवढी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेणारी सेवा करत आहोत तर त्याच दरम्यान आपल्या घरात सुद्धा शांतता असणं तेवढंच गरजेचं आहे. घरात भांडण तंटा नको आहेत. त्यानंतर संध्याकाळी सुद्धा आपल्याला देवघरात आणि उंबरठ्याजवळ सुद्धा एक तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप लावायचा आहे. जर तुमच्याकडं बघा संच घेतला असेल त्याच्यात सर्व काही साहित्य भेटलेलं आहे, पण या दरम्यान सद्गुरू दशांश धूप लावण्याला सुद्धा तेवढंच महत्त्व सांगितलं गेलेलं आहे, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही नक्कीच आणू शकता. आणि जेवढं होता होईल तेवढं तुमच्या घरात सकाळ संध्याकाळ शांतता आणि मेन म्हणजे तर संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या टायमिंगमध्ये तुम्हाला जे काही व सुगंधी अगरबत्ती असेल, घरात सुगंधी वातावरण ठेवायचं आहे. म्हणजे बघा अगरबत्ती वगैरे अगदी सुगंधी तुम्हाला लावायची आहे. अंगणात तुमच्या तुळशीजवळसुद्धा तुम्ही नक्की सुगंधी अगरबत्ती लावू शकता. ह्याने काय होतं की माता लक्ष्मी आकर्षित होते आपल्या घराकडं. त्यामुळे जे काही छोटे छोटे उपाय सांगत आहे जे की आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि बघा जे स्वामी सेवेत आहेत त्यांना सर्व काही हे उपाय माहीतच असतील, पण जे नवे नव्याने स्वामी सेवेत आलेले आहेत त्यांच्यासाठी मी सांगत आहे. जे काही छोटे उपाय असतात ते नक्की आवर्जून करत जा. बघा घरातसुद्धा एक पॉझिटिव्हिटी येते. आणि मेन म्हणजे जर तुम्ही संध्याकाळी उंबरठ्यावरती एक दिवा लावला तुपाचा तर बाहेरून येणारी निगेटिव्हिटी आहे तर ती तिथूनच बाहेर जाते, ते घरात प्रवेश करत नाही. किंवा अगदीच बाहेरून कोणी व्यक्ती जरी घरात येत असेल तो कोणत्या विचाराने आपल्या घरात येतोय ते सुद्धा आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे त्याचे जे विचार असतात तर ते आपल्यापर्यंत येत नाहीत, त्याचे जे वाईट विचार आपल्याबाबतचे असतात तर ते आपल्याला लागत नाहीत असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्यामुळे नक्कीच की हे उपाय करा. त्यानंतर ना बघा संध्याकाळीसुद्धा आपल्याला जर तुम्हाला खरंच शक्य असेल तर कापूर आणि लवंगसुद्धा जाळायला विसरू नका. ह्यानीसुद्धा घरात बघा एक पॉझिटिव्हिटी येते, निगेटिव्हिटी सर्व काही जाते. त्यामुळे जे उपाय सांगितलं गेलेलं आहे तर ते नक्कीच करायला हवेत. त्यानंतर ना बघा आपल्याला ह्या दरम्यान म्हणजे सकाळ संध्याकाळ आपल्याला गोमूत्रसुद्धा शिंपडायचं आहे आपल्या घरात. जरी तुम्हाला दोन टायमिंगला नाही शक्य झालं तरीसुद्धा तुम्ही सकाळी देवपूजा करायच्या आधी नक्कीच गोमूत्र शिंपडू शकता. हे छोटे उपाय आहेत पण तेवढेच प्रभावशालीसुद्धा आहेत, जे की करायला विसरू नका. अगदीच एक एक दोन दोन मिनिटाचे सुद्धा उपाय आहेत. आपण देवपूजा करत सर्व काही करत असतो, पण जे गोष्टी बेसिक करायला हव्यात तर त्या केल्या गेल्या पाहिजे. त्यानंतर आंघोळी बघा आपण जे लक्ष्मीची पावले गाईची पावले काढतो, जे की बघा आपण कोणत्याही मेन मेन सणाला काढत असतो, पण ह्या सणाला सुद्धा तेवढाच मान सांगितला गेलेला आहे. त्यानंतर ना बघा जे की आपण ही पावले काढल्यानंतर न छोटी का होईना एक रांगोळीसुद्धा साईडला काढायला हवी, कारण ह्याने काय होतं आपल्याही मनात आणि घरातील व्यक्तींमध्ये एक पॉझिटिव्हिटी येते, घर अगदीच प्रसन्न वाटायला लागतं. आणि जे छोटे छोटे उपाय असतात ना तर तेच आनंद देणारे असतात. त्यामुळे हे करायला नक्कीच विसरू नका.